सर्वांना जय भीम. काल या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून मी मागणी केली होती की हे डीपी जे आहे, हे डीपी पूर्ण ओपन होती, या डीपीला झाकण नव्हतं. जसं मी व्हिडिओत आवाहन केलं, मागणी केली, तात्काळ आज या डीपीचं काम पूर्ण केलं. या प्रशासनाला अनेक दिवसापासून या डीपीकडे दुर्लक्ष केलं होतं, झोपीचं सोंग घेतलं होतं. पण ज्या दिवशी या रस्त्यानं मी आलो, त्या दिवशी हा या ठिकाणी डीपीचा मी प्रकार पाहिला आणि याच्या माध्यमातून मी लाईव्ह व्हिडिओ केला की हे डीपी या ठिकाणी जे आहे, एखादा व्यक्ती शॉर्ट लागून मरू शकते, एखाद्या व्यक्तीवर शॉर्ट लागल्यामुळे मोठं संकट निर्माण होऊ शकते. तात्काळ MECB आणि विद्युत विभागाच्या अधिकाऱ्याला मी फोन करून या डीपीबद्दल माहिती दिली. आज या डीपीचं पूर्ण काम झालं, त्याबद्दल मी विद्युत विभाग आणि MECBच्या सर्व कर्मचाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. जुन्या शहरात जेवढ्या काही ओपन डिप्या असतील, ज्या डीपीला झाकत नसणार, त्या सगळ्या डिप्या झाकण लावून त्या डिप्याला बंद केलं पाहिजेत की जेणेकरून कोणत्याही व्यक्तीला याचा शॉर्ट लागणार नाही आणि कोणती दुर्घटना घडणार नाही. याची दखल MECB आणि विद्युत विभागाने घेतली पाहिजेत अशी मी मागणी करतो. आज काल या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ घेतला आणि आज याचं काम पूर्ण झालं. हा असा दणका दिला. तात्काळ अशा जेवढ्या डिप्या असतील ते बसवण्याचं काम केलं पाहिजे हे मागणी करतो.
दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावलं.
जय हिंद.